संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा, संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मकर संक्रांत असल्यामुळे शंभू राजांसाठी आम्ही छान कुर्ता घेतला आहे. ग बाई अटकली, फसली.
आई आधी लोट दिसते ना तुला.
बरं का बोली, त्याच्यात सोन्याचं नाणं टाकून दिलेलं आहे बाबाने.
काय? हा,
आमच्या सोन्याचं नारळ नाही आहे.
सो आ- सोन्याचं नाणं बाबाने टाकून दिलेलं आहे याच्यात प्रत्येकाला.
ऐका ना, काय झालं? हा,
ते भाग्यवान भाग्यवान विजेत्यालाच मिळणार आहे.
झाला मी आता जिंकला.
आपली नजर चुकवतो आणि पटकन पळतो.
तिने पप्पा घेतली का?
<laughs>
बरोबर लक्षात राहिलं ना तुझ्या?
बरोबर लक्षात राहतं त्याच्या.
कधी सांग.
Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. So guys, आज आहे मकर संक्रांत, तर तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि गाईज, आता ना आम्ही तयारी करतो आहोत. माझी एकटीची तयारी झालेली आहे. आता शंभूला छान कपडे घालायचे आहे. माझ्या शंभूसाठी छान मस्त काळ्या रंगाचा कुर्ता घेतलेला आहे नवीन असा मस्त ब्लॅक पूर्ण प्लेन असा. सो आता त्याची तयारी करायची आहे आपल्याला आणि सगळे रेडी झाले की मग तुम्हाला दाखवेल. थांबा रे, हे अरे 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 अरे, तर नवीन ड्रेसची हालत पा काय करून ठेवलेली आहे. सो गाईज, आज मकर संक्रांत असल्यामुळे शंभू राजांसाठी आम्ही छान कुर्ता घेतला आहे पूर्ण ब्लॅक कलरचा आणि आणि व्हाईट कलरची त्याची ही पॅन्ट आहे, त्याची पायजमा पॅन्ट व्हाईट कलरची, पण सुंदर असा मस्त व्हाईट कलर ब्लॅक कलरचा असा छान कुर्ता आहे.
ब्लॅकी ब्लॅकी पायजमा व्हाईट कलरचा आहे.
आता तो शंभूच्या घाला हो घालेल त्याच्या अंगावर असा.
बाब्या उभं राहा बरं.
हा, हे असं धर.
अच्छा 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 अच्छा, ते दाखव बाब्याच्या.
ए थांबतो. अरे वा, <laughs> कसा हसतोय पाहतो.
सुंदर सुंदर सुंदर.
चला बंबू, तयारी करा भरा भरा.
भाऊ पकड त्याली कर, छान छान दिसते मग तू.
अ बंबू तयारी कर ना, मस्तपैकी ब्लॅक कलरचा कुर्ता घालू छान. इथे मोत्याची माळ शोधली का?
नाही का तर राहू देणार नाही,
नाही का? बरं, जसं आहे कपडे तरी राहू देईल तेवढं पुष्कळ.
ते घातले त्यांनी बरोबर आहे. अगं बाई माझी राणी, चला ग चल ग सखे.
हा चला चला, आपल्याला आजाकडे जायचं ना, मोठ्या काकाच्या घरी. मोठे आजोबा आऊ खाल्ला
हा आओ नाही पपई खाल्ली ना आपण आता.
पपई. हा, आता मोठ्या आजोबांच्या घरी जायचंय. हो चला, कपडे घाला बरं बरं. हो दाखवलाय. बरं आज बघा हो
चला आपण ये पटकन ये तिकडून.
तिळगुळाच्या वड्या केल्या आहेत, ते दाखवते ना.
हा दाखवून ये मग या.
मम्मी तिळगुळाच्या वड्या कुठे?
हे काढले ही ठेवली, बाकीच्या एवढ्या कुठे ठेवल्या का तू? नाही ताटात नाही तिथे येऊन.
नाही बघा, तिने ना वड्या केलेल्या होत्या काजलने. अरे ह्याच्यात तर नाही आहे.
ताट नाही का ठेवले म्हणून तुला विचारते.
बरं हे बघा, एक गोळा केलेला आहे, एक लाडू तयार आहे, बाकीचं तिने दुसऱ्या डब्यात ठेवलेलं दिसत आहे.
ते गुळ जास्त
आणि नैवेद्य दाखवून झालेला आहे.
कमी
तर आम्हाला आता हे ना टेस्ट करायची आहे. <laughs>
अगं बाई तू सगळं पांढऱ्याच घाण झाला ग.
काळा ड्रेस, काळा ड्रेस, हे बा आमची गणली.
काय रे पावदल पावदल चांदून गेली ना ग बाई. आज नको म्हणू ग. हा आता मत तिला सांग मी कसा दिसतो राजकुमार.
आपण भांग पाडायच्या ना छान छान. आजोबाजी शोध भूर जायचं ना.
तेल लावायचंय म्हणा मला अजून.
ओ बेटी, हो भूर जायचं हो.
हा, चला चला पुढे जायचंय चला.
चला तो का कुर्ता खराब करून टाकला बंबू.
ती तयार आहे आत्या,
हो काय म्हणते सोनी?
आत्या तयार आहे तुझी. मी तयार आहे म्हणा.
आता रेडी आहे. शंभू इकडे बघ, शंभू शेक इकडे म्हण, शूज म्हण, शूज. <laughs> हो आई येते. हे बाग बाई, जंटलमन जंटलमन बाई जंटलमन. तीट लावून द्या आणखी एका ठिकाणी. जंटलमन आहे आमचं. हा इकडे बघ गणी. काजल केवढी लावली, थोडी छोटी लावायची ना.
नाही बरोबर.
लागली गेली आता.
सो गाईज, हे बघा आपले शंभूराजे मस्त ब्लॅक कलरच्या कुर्त्यामध्ये कसे दिसत आहे मला कमेंट्स मध्ये. खाली का शंभू, काजल कुर्ता खाली करते आता थोडासा. हा बरं बरं. गाणे चालले आमचे टीव्हीवर, तर तेच पाहणं चालले. शंभू हाय कर सगळ्यांना नीट म्हण हाय आणि हॅपी म्हण, हॅपी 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 संक्रांत म्हण, हॅपी संक्रांत हॅपी. माझ्या आता थोडं जीभ बाहेर काढायची काय सवय लागली त्याला काय माहिती. हे बाई जीभ कशी बाहेर काढून दाखवतो मला, सवय लागली त्याला ती.
हाय कर नीट, हाय कर.
हाय कर हाय. आता आम्ही चाललो मोठ्या काकांच्या घरी म्हणा, आजोबांच्या घरी.
कोणाकडे चाललाय तू?
आजाकडे चाललो आम्ही आजा तिळगुळ द्यायला. चला चला, आली आली पप्पाची गाडी आली. पुढे बसतो का मागे बसतो? आपण मागे बसतो, आपण मागे बसतो. अरे बापुले जा शोनी जा. हा जा. अरे वय ग शोनी, शोनी चप्पल कुठे आहे? तू शूज घातले होते ना छान छान, काढून टाकले. सगळे आले आम्ही. छटा मागून येता येते, मागून येता येत आहे. तुम्ही आमचीच वाट पाहत होते का? प्रमुख अतिथी आम्ही, प्रमुख अतिथी आम्ही. हे पायी आले दोघं आम्ही गायच्या. स्वप्नी भाऊ आला का नाही?
चला चला.
या लवकर ये. काळा कुर्ता कसा दिसतो? काळा कुर्ता आम्हाला. अगं बाई अटकली फसली.
आजी रोज दिसते ना तुला.
म्हणजे शंभर अहो पाच मिनिटं म्हणा आजी दिसली नाही माझी. मी बोर गेल आलो ना, आजी चांदी आली घरी.
अगं काकू इतके मस्त फोटो आले, तुम्हाला दाखवते थांब.
याचे का?
हा
दादा शंभू, आजी कोणती आहे? वंदना.
हा हा खेळवतोय, हा शंभूला खेळवतोय.
शंभू खेळत नाही असेल.
आमच्या काकांकडे आलेलो आहोत ना आम्ही, सगळेजण येतात ते.
सगळं सर्च केलेलं आहे.
हा हा नाही, आपण स्पॉटवर पोहोचले की जगन्नाथ मंदिरचं म्हणजे एकदम सेंटर.
हो हो.
मोठे लाडू केले असतील काकूंनी है ना?
नाही ग बाई, छोटे.
छोटे का होईना पण लाडू केले असतील, ते स्पेशल असतात आमच्यासाठी, दरवर्षी वेगळे असतात.
मोठे मोठे लाडू.
मोठे मोठे लाडू, मोठे मोठे लाडू.
आम्हाला काही आहे.
थांब रे थांब रे, काही नका करू.
हा दे ना हात छोटा. हे बघा, केवढा लाडू मिळालाय मला. हो धन्यवाद बेटा, धन्यवाद.
त्याच्यामध्ये काय नाही गेले, एक रुपये नाही गेले तर पाच रुपये टाकले.
टाकलेत का?
मोठा हो, सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण हो, जेव्हा पुढे मागशील तेव्हा.
आता ते नाणं खालून
शंभू बाहेर नाही जाऊ, शंभू बाहेर नाही जाऊ. शंभू बरोबर नमस्कार करायला आला मला. माझी शोनी आहे का ती?
पातळ पाणी.
हा, शोनी माझी, ओ माझी शोनी, ओ माझी शोनी.
सकाळी.
असं पाकासारखं आहे
सोन्याचं नाणं टाकलंय म्हणे याच्यात. का बोली त्या सोन्याचं नाणं टाकून दिलेलं आहे बाबाने.
काय? हा.
आमच्या सोन्याचं नारळ नाही.
ऐका ना, काय झालं?
सोन्याचं नाणं बाबाने टाकून दिलेलं आहे याच्यात प्रत्येकाला.
हा.
भाग्यवान भाग्यवान विजेत्यालाच मिळणार आहे.
हो का?
पण म्हटलं ते कधी शोधायचं, आज शोधायचं का उद्या?
हो थांबा एक मिनिट थांबा थांबा, घाई करू नका, मी येते तुमच्याकडे.
तुम्ही तुकडा करून
संक्रांतीच्या शुभेच्छा काकू तुम्हाला.
संक्रांतीच्या शुभेच्छा सगळ्यांना.
मी सगळ्यात लास्टला घेणार आहे कारण मी छोटू आहे, मी छोटू आहे ना, मी सगळ्यात शेवटी आहे.
आमच्या घरी आहे.
मी काही एक लाडू देत नाही बरं.
हो थांबा, सगळ्यात शेवटी येते, थांबा थांबा. अहो काकू त्यांचे लाडू तुम्ही घेऊन घेतले, लाडू सध्या पहिले.
काजलने केली वडी.
हो, त्यांना लाडू द्या ना हो.
हा, घ्या. उद्या येऊया आमच्या घरी वडी खायला.
हा बस, दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा.
वड्या.
संक्रांतीच्या शुभेच्छा.
हे बा छटाकला पण देऊन द्या काहीतरी, छटाकला देऊन द्या. हा असं.
काय करतो?
चला, बाबा
तिळगुळ द्या.
तिळगुळ घ्या, गोड घ्या, गोड गोड बोला, चांगले राहा.
घरातल्यांना चांगलं ठेवा.
आणि सकाळी हलवे निघू द्या.
संक्रांतीच्या शुभेच्छा. अ, काकू, मला द्या तिळगुळ आता. हा, संक्रांतीच्या शुभेच्छा.
बाप्पा वाटत भरून दिली.
नमस्कार.
तुम्ही
हा.
चला, अरे हा स्वप्नील भाऊ राहिले होते.
आई, तुम्ही दोघं घेऊन जायचे.
तिळगुळ घे.
तो पोरगं वगैरे तो मागून राहिले.
याला पण द्या, याला पण द्या.
तू काय
नको रे, अरे एवढं नाही.
ए नाही.
बस बस बस.
एवढंसं द्यावं त्याला. हा.
सगळ्या- नाही नाही म्हणता म्हणता सगळ्यांकडनं खाल्लंय त्याने.
तिळगुळ घे.
सोन्याचं दुसरं नाणं निघणार आहे बरं का.
नाणं आहे का?
दुसरं नारळ आहे.
अरे
नाही.
काय चाललंय यांचं काय म्हणून? आणि ते काय म्हणता, आज नाही घ्या, आज समजेल का उद्या?
सगळं बदलते, सगळं बदलते.
आणि
नाणं केव्हा निघेल, आज की उद्या?
सकाळी
अगो बाई, फोडावं लागणार आहे का?
काकू
खायचा लाडू उद्या नाणं निघणार आहे.
काही पण याच्यात ठेवते मी, डब्यात ठेवते सध्या.
आणि त्या पाकाचा
हा. गेल नंतर.
उद्या ये बरं का सकाळी.
नाणं पाहायला.
तुझं नाणं कोणतं आहे बाबांसोबत ओळख.
ए बाई बस करा रे तुम्ही, शी घाणेरडे लोकांना.
येऊ सकाळी.
हे बा.
सो ए शंभू, स्वप्नील का? स्वप्नील बघ लवकर, स्वप्नील बघ. काय नाही का तो बाहेर चालला तो. नाही नाही उतरणार नाही. हे पहा ना स्वप्नील भाऊ धरताय ना. सो गाईज हे बघा, हे आपली नजर चुकवतो आणि पटकन पळतो. बरं असू दे. आज अं, आमच्याकडे असं असतं, मोठ्या काकांच्या घरी आली ना की हे जे लाडू असतात ते स्पेशल आम्हाला मिळतात, कारण आम्ही छोटे आहे ना घरामध्ये सगळ्यांमध्ये. तर अं, देणार बाकीचे ना छोट्या छोट्या वड्या बनवतात, पण काकूंनी पहिल्यापासून आमच्याकडे आम्हाला लाडू मिळतात. तर हे तिळगुळाचे लाडू आहेत, तीन चार मिळाले, प्रत्येकाने लाडू दिले, त्यामुळे तीन चार होते, पण मी म्हटलं मी एकच खाणार आहे. तर आपण तिळ तिळगुळाची पोळी पण खातो, खूप गरम असतं ते, त्यामुळे एकच लाडू खायचा. सो तुम्हा सगळ्यांना पण हॅपी मकर संक्रांत, संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही पण लाडू खा, तिळगुळ खा, गोड गोड बोला.
अगं, आमच्या घरी कोणीच काढले बरं, रोड चांगले नाही झाला.
तुमच्याकडनं मीठ खाते. हा.
बाय बाय कर, bye bye.
Bye bye.
Bye bye. चला, बाबा काकांचं घर झालं, आता आलो अशोक काकांच्या घरी. चल शिवानी.
या आजीने पप्पा आणलेली का? बरोबर लक्षात राहिलं.
बरोबर लक्षात राहिलं त्याच्या.
कधी सांगितलं की बरोबर सांगतो.
तेजू आली होती आज इथे. हाय.
हे कल्पना आजीजवळ अव्वा देते ना अव्वा.
पपई.
पपई देणार आहे, पपई पपई घरात पपई ठेवली आहे.
पपई पाहिजे.
दोन मिनिटं विचार केला त्याने, पपई पाहिजे त्याला.
तो काय करेल?
हो.
नाही खाल्ला तू.
तू खाल्ला बेटा, भरपूर झाला तुझ्यासाठी ते. हो, द्या काका. संक्रांतीच्या शुभेच्छा.
नमस्कार करायचा राहिलाय.
हो, हे पाय पाहतो, आपल्या आधीच हुशार आहे तो.
मी देणार आहे तुला निश्चित, कुणाचंच ऐकणार नाही. हे घे, हे घे, हे घे.
आजोबा देत, आजोबा देत.
खाऊन घे.
अरे अरे अरे.
नमस्कार करा,
केला केला, आधी केला.
त्यांनी तेवढ्यासाठी.
हा, हे घे, आजीला कर.
ते तिखट खातच नाही मग तो.
नाही ना, आजीला करा कल्पना आजी.
अरे घे रे, खाल्ली मी बाबाकडे दोन खायला.
अहो, खायला जात नाही काका.
नाही रे, आज पोळी पण तेच खातोय.
चालूच आहे.
आज आज चालली का? मी पण केली होती आज.
नाही, आम्ही काल केली भोगी.
तुला चालेल नाही?
हा, द्या.
नाही ना, आवडतं नाही सकाळपासून आहे.
संक्रांतीच्या शुभेच्छा
मी केली आज.
तुम्हालाही सगळ्यांना.
कालच केली. मी काल काल नाही केली.
आई.
हे घे, काकूला केला का नमस्कार?
एवढे
हो.
हो, हे घे तू.
तू टाकून दे त्याच्यात.
नाही, हे घेते पूर्ण एक घेते.
काकू नमस्कार करते. काकू छान झाली वडी.
दुसरी वडी.
हो, चांगले आले.
छान झाली वडी.
दुसऱ्यांदा आवा पाहिजे का आवा?
हा.
देऊ का उकुशा? हा, हे उकुशा घे माझ्याकडनं.
माझ्या डोक्यातच नाही.
उकुशा घे माझ्याकडनं. उकुशा पुढच्या वर्षी जास्त होईल हा. आता उकुशा.
नाही, मला मेसेज
चेंडे फळ नाही म्हणता, भरपूर खाल्लं बघा त्याने आज चेंडे फळ.
नंतर.
सो गाईज, आम्ही आलो घरी आता आणि आता आज मकर संक्रांत आहे. काल भोगी होती ना, तर भोगी निमित्त सुद्धा तिळगुळाच्या पोळ्या केलेल्या होत्या. आज पण तिळगुळाच्या पोळ्या केलेल्या आहेत आणि आज एकदम सॉ खिचडी पण केलेली. कालचा जो आयटम रिपीट, काल जे होते तेच रिपीट आहे आज. फक्त एवढाच होतं की वांग्याची भाजी नाही, फक्त खिचडी आणि न मग तिळगुळाच्या पोळ्या वगैरे आहे, सॉस आहे. आम्ही आमच्या काकांच्या घरी सगळ्यांकडे जाऊन आलो.
वा, घ्या. आपण दोन हात.
बाप रे, एवढी मोठी वडी.
नमस्कार करा.
तिथे विचार.
चल दे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
अरे तुझ्यासाठी सांगते ती.
शांत बस.
चल.
हा.
होतो ना.
हे घे ना, मी शंभू नमस्कार कसा करेल ना?
तू शंभूला धर.
हो, याला द्या रे, याला द्या.
याला पण द्या, याला पण द्या.
ते भुगा थोडासा.
नाही नाही, द्यायचा नाही हो.
आज भरपूर खाल्लं त्याने, त्याला नका देऊ आता.
अरे तू दे रे थोडासा घरचा, सगळीकडचा खाल्लाय, संपला विषय.
बस.
चला मुली, चल.
चालू काका, आईच्या मोबाईल मध्ये क्लिअर का नाही दिसत ग?
आई.
नमस्कार करा, ज्यांनी दिला ना.
संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
मला दिला.
संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे बा.
दादा सर तू पण देऊन दे. संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
काजलला पण दे, ती देईल मला.
आशीर्वाद.
संक्रांतीच्या
संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हो तुला पण, तुला पण.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणायचं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
दादाला दे ना, आपल्या दादाला घेणं ना केलं.
हा नाही थांब काजल, तू घे आता दादाकडनं.
हो.
आईला देताय.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, हळूहळू हळूहळू खा.
हे काय बोलायला पाहिजे, हे काय बोलायला पाहिजे.
त्याला कसला हसू आला बा, तुला कसला हसू आला रे?
हळूहळू वाका.
आमच्या घरच्या आहेत तिळगुळाच्या वड्या. आज छान झालेल्या होत्या आणि जास्त कडक वगैरे नाही, नरम वगैरे मस्त झालेलं आहे, सुरेख.
उभा राहा. चांगला काही म्हणजे नाही,
बस इथे बस.
कोण दिसतंय?
प्रश्न नाही. बेबी कोणत्या बेबी आहे? अच्छा बेबी.
आत्याचा बेबी. आत्याचा नाही, आत्याचा बेबी आहे.
कोण कोण आहे?
शंभू आत्याचा कोण आहे?
हो, तब्येत चांगली आहे, सगळ्यांची चांगली आहे.
बेबी आहे. शंभू सगळ्यांना हॅपी म्हण परत एकदा.
हॅपी.
हाय कर, हाय कर, हाय फ्लाइंग किस पण.
काय करा.
सो गाईज आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो आहोत. गुड नाईट तुम्हाला सगळ्यांना.
हो
आणि आज मकर संक्रांती होती, बाप्पा तुमचं राहून गेलंय. सगळ्यांना तिळगुळ दिला गेलेला आहे, पण फक्त पप्पांनी आईला तिळगुळ दिला नाही, त्याच्यामुळे ती कंप्लेंट करते की सगळ्यांना दिलं पण मला दिलं नाही.
हो हो हो
असं दिवस संपायच्या आधी तरी देऊन द्या.
हो.
सो आता पप्पा देत आहे. सो गाईज आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो आहोत. गुड नाईट तुम्हाला सगळ्यांना. आजचा व्हिडिओ तुम्हाला आमचा कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
थांब ना जरा.
जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching. आणि फ्लाइंग किस, फ्लाइंग किस दे शंभू, फ्लाइंग किस दे.
नाही नाही,
आणि पप्पी दे मला, पप्पी दे.
मी जास्त.
हा thank you.